गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एक सुटला. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त जिंकलं दिवड दिवागवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला गट पळतोय. त्यातल्या दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे, परंतु बाजी मारली ब्लॅक टायगर शंभून. गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सार्थक मदने जाखणगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैल गाडी मालकाचं त्यावरती बसल्या लखनचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव यांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि जाखणगावकरांचा भारत पाहला. सुंदर अशी गाडी पळाली. लखन ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. हॅलो, घ्या झेंडा पंच गट क्रमांक दोन लावून घ्या.